Make English your strength, not your weakness. इंग्रजीला तुमची ताकद बनवा, कमजोरी नाही. Hello friends, welcome to our channel. I am Jui Patil.
I am Sritish Patil.
Marathi.
Verse English.
Let's start the video. Action verbs. लिहिणे.
Write.
उदाहरण.
I write. मी लिहितो.
वाचणे.
रीड.
उदाहरण.
I read. मी वाचतो.
अभ्यास करणे.
स्टडी.
उदाहरण.
I study. मी अभ्यास करतो.
खाणे.
ईट.
उदाहरण.
I eat. मी खातो.
पिणे.
ड्रिंक.
उदाहरण.
I drink. मी पितो.
पळणे.
रन.
उदाहरण.
I run. मी पळतो.
करणे.
डू.
उदाहरण.
I do. मी करतो.
काम करणे.
वर्क.
उदाहरण.
I work. मी काम करतो.
प्रयत्न करणे.
ट्राय.
उदाहरण.
I try. मी प्रयत्न करतो.
गाणे गाणे.
Sing a song.
उदाहरण.
I sing a song. मी गाणं गातो.
पोहणे.
स्विम.
उदाहरण.
I swim. मी पोहतो.
शिकणे.
लर्न.
उदाहरण.
I learn. मी शिकतो.
शिकवणे.
टीच.
उदाहरण.
I teach. मी शिकवतो.
हसणे.
लाफ.
उदाहरण.
I laugh. मी हसतो.
रडणे.
क्राय.
उदाहरण.
I cry. मी रडतो.
धुणे.
वॉश.
उदाहरण.
I wash. मी धुतो.
स्वच्छ करणे.
क्लीन.
उदाहरण.
I clean. मी स्वच्छ करतो.
लढणे.
फाईट.
उदाहरण.
I fight. मी लढतो.
झोपणे.
स्लीप.
उदाहरण.
I sleep. मी झोपतो.
शिजवणे.
कुक.
उदाहरण.
I cook. मी शिजवतो.
येणे.
कम.
उदाहरण.
I come. मी येतो.
जाणे.
गो.
उदाहरण.
I go. मी जातो.
उडी मारणे.
जम्प.
उदाहरण.
I jump. मी उडी मारतो.
So friends, never give up. Always remember, learn English, earn respect. If you like our videos,
तो like, share and subscribe.
See you in the
next video.